शाळेत जाण्यासाठी घराबाहेर पडलेली विद्यार्थिनी नेहमीप्रमाणे रिक्षामधून निघाली होती, पण काही अंतरावरच रिक्षामध्ये एक अनोळखी व्यक्ती चढली आणि जे घडलं ते थरकाप उडवणारं होतं. शाळेजवळ रिक्षा थांबवण्याची विनंती करताच रिक्षा चालकाने थांबवण्यास नकार दिला आणि प्रवाशाने तिला गप्प बसण्यास सांगितलं. पण विद्यार्थिनीने दाखवलेली समय सूचकता आणि धैर्य प्रेरणादायी ठरली. तिने तिच्या दप्तरातील कर्कटक बाहेर काढत रिक्षा चालकावर जोरदार हल्ला केला. प्रवाशाला धक्का मारून ती थेट रिक्षातून उडी मारत शाळेत धावत पोहोचली आणि आपला जीव वाचवला. आई वडिलांना घटनेची माहिती दिल्यानंतर शांतीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रिक्षा चालक आणि त्याचा सहकारी सध्या फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या घटनेनंतर भिवंडी परिसरातील पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रिक्षा चालक आणि त्याच्या साथीदारावर भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 137(2) आणि 62 अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. एक छोटीशी मुलगी, पण तिचं धाडस मोठ्या मोठ्यांना लाजवेल असं. पालकांनी आपल्या मुलांशी संवाद ठेवा, त्यांना सजग करा. ही घटना आपण सर्वांनी गंभीरपणे घ्यायला हवी. The Police News Bureau, Bhiwandi.